यांनी शौनक ऋषीच्या सांगण्यावरून सूर्यदेवाची उपासना केली. त्यांना सूर्यदेव प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला. पुढे तो गर्भ राणीच्या उदरी वाढू लागला. तो तेजस्वी गर्भ राणीच्या उदरी जहाल करू लागला. नंतर सौ शौनक ऋषीच्या सांगण्यावरून तो सूर्याचा शक्तीचा गर्भ राणीने समुद्रात सोडला. काही वर्षांनी राजा व राणी त्या गर्भाची पुत्र गर्भपुत्राची मागणी समुद्र देवा देवाजवळ करतात. पुढे.
समुद्र देवा, शौनक ऋषीच्या सांगण्यावरून त्या सूर्यदेवाची उपासना केली.
अहो का पाण्यातून कोण आला माहिती आहे?
तो तेजस्वी गर्भ राणीने तुमच्या उदरी दिला.
रावण आला काय? कोण कोण आलाय?
आता आम्ही तुम्हाला विनंती करतो आहोत की त्या गर्भाचा पुत्र आम्हाला बहाल करावा.
समुद्रदेवा, माझ्या माझ्या उदरातील वेदना मी तुमच्या उदरीत दिल्या, मला माफ कर. पण मला आता त्या उदराचा पुत्र दि- दिल्याशिवाय आम्हाला सुख समाधान प्राप्त होणार नाही. तुम्हाला मी हात जोडते, पदर पसरते, पाया पडते, पण आमचे हे भरलेले मन नाराज करू नका.
राजा चक्रपाणी, तुझ्या पत्नीने दिलेला तेजस्वी गर्भ मी माझ्या स्वबळाने माझ्या उदरी घेऊन त्याला जन्म दिला. माझ्या दिव्य शक्तीने त्याचे पालनपोषण करून त्याला हा मोठा वाढविला आहे.
समुद्रदेवा, तुमचे हे अनंत उपकार मी जन्मभर विसरणार नाही.
देवा, शौनक ऋषीच्या सांगण्यावरून सूर्यदेवाची उपासना केली. तो तेजस्वी गर्भ माझ्या राणीच्या उदरी जहाल करू लागला. म्हणून समुद्र देवा, शौनक ऋषीच्या सांगण्यावरून तो गर्भ आम्ही तुमच्या उदरी दिला.
मम्मा, इंद्रदेव कधी येते?
तो तेजस्वी गर्भ त्या तेजस्वी गर्भाची धरता येते राणीच्या उदरी सहन होत नव्हते, म्हणून आम्ही तुमच्या उदरी दिला.
मम्मा, इंद्रदेव
तुमच्या परमपुण्याने आम्हाला तो पुत्र पुत्र लाभ झाला.
इंद्रदेव खालची पाण्यात ते देवा.
राजा चक्रपाणी, हा पुत्र कीर्तिमान आणि बलशाली होईल. राजा चक्रपाणी, हे मोठं संकट आहे.
वेदांत दादा साडी टाकणार आणि का
कोणतं समुद्रदेवा?
राजा चक्रपाणी, घाबरू नकोस.
करणार? माझा मामा, छोटा मामा काय
त्याच्या अर्ध्या जीवनातच त्याचे प्राण धोक्यात आहे.
छोटा मामा आहे का?
पण राजा, घाबरण्याचे काहीच कारण नाही आणि याच्यावर एक उपाय सुद्धा आहे.
कोणता समुद्रदेवा?
बघ वेदांत दादा बघ.
सांगा उपाय.
राजा चक्रपाणी, देवाधिदेव गजाननाची तुम्ही मनापासून आराधना केली तर त्याचे प्राण वाचू शकतात.
मम्मा, मला पण झोप आले.
याचा याचा जन्म माझ्या कृपेने झाला आहे, म्हणून याचे नाव सिंधू असे ठेवा.
ठीक आहे समुद्र देवा.
सुस्वागतम, सुस्वागतम. श्री ग्राम उत्कर्ष मंडळ खरवते खालचीवाडी सन्वे सादर करीत आहोत एक पौराणिक गण, सिंधुरासुराचे गर्वहरण. सिंधुरासुराचे गर्वहरण. यात भाग घेणारे कलाकार: राजा चक्रपाणी दिनेश चौगुले, राणी वेदांत मांडवकर, समुद्रदेव दत्ताराम मांडवकर, सूर्यदेव दीपेश ढीक, शंकर अनंत मांडवकर, ब्रह्म कुणाल मांडवकर, विष्णू रोहन कोलगे, इंद्र ओम मांडवकर, नारद तेजस मांडवकर आणि सिंधुराच्या भूमिकेत आणि सिंधुराच्या भूमिकेत सुभाष मांडवकर, सुभाष मांडवकर आणि गणपती आणि गणपती संस्कार माटल सादर करीत आहोत एक पौराणिक गण, सिंधुरासुराचे गर्वहरण, सिंधुरासुराचे गर्वहरण, सिंधुरासुराचे गर्वहरण, सिंधुरासुराचे गर्वहरण. राज्यकारभार चालवण्यासाठी व जनतेला सुखी ठेवण्यासाठी व त्याला शक्तिशाली बनवण्यासाठी इच्छा उत्पन्न झाली. शौनक ऋषीच्या सांगण्यावरून सिंधूने एका पायावर उभे राहून सूर्यदेवाची उपासना सुरू केली. पुढे.
सूर्यदेवाय नमः. ओम सूर्यदेवाय नमः. बाल सिंधू, मी तुझ्या भक्तीवर फार प्रसन्न झालोय. तुला हवा तो वर मागून घे.
प्रणाम महाराज. आपले हे तेजपुंज स्वरूप, सूर्यकांती मानवाला दुर्लभ असताना आपण मला दर्शन दिले. देवा, खूप खूप मी प्रसन्न झालो.
बालसिंधू, तुझी भक्ती पाहून मी फार प्रसन्न झालो आहे. तुझा जन्म माझ्या कृपेने झाला आहे. बालसिंधू, तुला जे वरदान हवे आहे ते मागून घे.
आपण जर मला प्रसन्न झाला आहात तर ह्या सृष्टीवर देव, दानव, मानव, गंधर्व, यक्ष, किन्नर यांच्यापासून माझा पराभव अथवा मृत्यू होऊ नये. देवा, तुम्ही मला प्रसन्न झाला आहात तर आपल्या शुभ आशीर्वादाने आपल्याकडून मला अमरत्वाचे वरदान मिळावे.
बालसिंधू, अरे जो जन्माला येतो त्याला मृत्यू कधी चुकत नाही बघ. त्यामुळे असे वरदान माझ्याकडे मिळणे अशक्य आहे.
देवा, देवा, तुम्ही मला अमरत्वाचे वरदान दिले नाही तर माझ्या जन्माचा काय अर्थ? मला सृष्टीवरील मानव जातीचा राजा बनायचा. तुम्ही दिनांचा दाता असता. परब्रह्म परमात्मा दिनांचा दाता असता. वरदान न मिळणे हे शोभेनी नाही.
बालसिंधू, अमरत्वाचे वरदान घेऊन अनेक दैत्यांनी या सर्व सृष्टीला व देवदेवतांना हैराण केले. म्हणून अशा वरदानाचा गर्व करू नकोस. तसे केल्यास तुझा अंतकाळ जवळ येईल. म्हणून त्या वरदानाचा गर्व करू नकोस. बालसिंधू, तुझ्या हुशारीवर व भक्तीवर प्रसन्न होऊन मी तुला अमरत्वाचे वरदान देत आहे. तथास्तु, तथास्तु, तथास्तु.
सूर्यदेवाला फसवून अमरत्वाचे वरदान प्राप्त केला. आता देव, दानव, मानव ह्यांच्या माझ्या शक्ती पुढे काही चालणार नाही. आता प्रथम
Hello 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 hello.
ब्रह्मदेवा, महादेवा, किती नरेश चक्रपाणी राजाला कित्येक वर्षांनी संतान प्राप्त झाले आहे आणि तेही सूर्यदेवाच्या कृपा प्रसादाने.
म्हणजे म्हणजे काहीतरी अनर्थ घडणार असेच ना? देव हो, मानवलोक, दैत्य दैत्यलोक, देवलोक यामध्ये अथांग सृष्टीवर अनेक जीव घडामोडीत होत असतात. पण ज्याच्या श्रेष्ठ आराधनाने एखाद्या मानवाने, दैत्याने वर प्राप्त करून घेतला आणि त्या वरदानाच्या अतिगर्वाने रूपांतर झाले तर त्याचा अंत मात्र निश्चित असतो. हा सृष्टीचा नियमच आहे.
महादेवा, आपले विधान प्रार्थनीय आहे, परंतु सूर्यदेवाच्या अखंड शक्तीचा गर्भ हा केवळ एका स्त्रीच्या उदरातून जन्माला येत असतात आणि तो समुद्रदेवाने पोषित केला, पण पुढील अनर्थ टाळणे हे उचित नव्हे का?
नारायण नारायण नमो आदिगण नमो आदिगण हा सोहम गजानन, नमो आदिगण हा सोहम गजानन, देव सर्वंदिती गणरायाला, नारदाची स्वारी चालले त्रिभुवनाला, नारदाची स्वारी चालले त्रिभुवनाला. नमो आदिगण सोहम गजानन, नमो आदिगण सोहम गजानन, देव सर्वंदिती गणरायाला, नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला, नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नारायण नारायण. प्रणाम देव हो. आपण तर या सृष्टी चालक मालक आहात आणि आपण चिंताग्रस्त आहे कोण, मला फार नवल वाटत नाही. नारायण नारायण.
मुनिवर्य, या सृष्टीवर दैत्य मानव लोक इंद्र यांच्यामध्ये अनेक दिवसांनी वाद होत आहे. यांचा विचार करणे आपलं परम कर्तव्य आहे.
नारायण नारायण. देव हो, परंतु या सृष्टीवरती एवढे कोणते संकट येणार आहे हे मला तरी कळू द्या. नारायण नारायण.
नारद मुनी चक्रपाणी राजाच्या पत्नीला सूर्यदेवाने गर्भ दिला व त्याच्या पुत्रामध्ये समुद्रदेवाने रूपांतर केले, पण तो पुत्र भविष्यात त्रास देईल, कारण सूर्यदेवाच्या अखंड तेजाचा पुत्र आहे.
नारायण नारायण. देव हो, तो सूर्य समुद्रपुत्र सिंधू हा एक मानव आहे आणि मानवाचा गर्व त्याच्या नाशास कारणीभूत ठरतो. महादेव, आपण हे तर जाणतच आहात आणि असे असताना ब्रह्मदेवा व विष्णुदेवास अशी चिंताग्रस्त ठेवू नये.
असे मला तरी वाटते. नारायण नारायण
नारद मुनी, आपण त्रिकालज्ञ आहात, आपण जाणता आहात. मी देवांना हेच सांगतो आहे की गर्भाचे हरण हे असते. हे हे सर्व नियतीचे खेळ आहे. सूर्यदेवाने पुत्रप्राप्तीवर देणे, समुद्र देवा देवाने त्याच्या गर्भाचे प्राप्त करणे, हे सर्व विधिलिखित आहे. सिंधू हा एक मानव आहे, त्यामुळे आपण देवतांनी त्याला घाबरून जाऊ नये. जे विधिलिखित आहे ते घडणारच.
नारायण नारायण. देव हो, मला जायची आज्ञा द्या.
या मुनिवर्य.
भाव अंतरीचे हलवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हलवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाचे, स्वतःच्याच सुगंधाचे स्वतःलाच भूल रे. तुझे नावाचे होते तुला भारावले, तुझे नावाचे होते तुला भारावले, तुझे नावाचे. भाव अंतरीचे हलवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हलवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाचे, स्वतःच्याच सुगंधाचे स्वतःलाच भूल रे. तुझे नावाचे होते तुला भारावले, तुझे नावाचे होते तुला भारावले, तुझे नावाचे होते.
नाचे इंद्राची रंभा, इंद्राच्या दरबारी नाचे इंद्राच्या दरबारी मुद्रा करते मानाचा या सभारंगणी, मुद्रा करते मानाचा या सभारंगणी, नाचे इंद्राचे रंगा इंद्राच्या दरबारी, नाचे इंद्राच्या दरबारी, नाचे इंद्राची रंभा इंद्राच्या दरबारी, नाचे इंद्राच्या दरबारी, मुद्रा करते मानाचा या सभारंगणी, मुद्रा करते मानाचा या सभारंगणी. नारद झुंबर करती गायन काय भारी, रंभनाथ ते घुंगराच्या तालावरी, वरी प्रीतही चढवी राया ही तुम्हावरी, तुमच्यासाठी नाचते मी या भुवरी. सेवा करीन मी आज, सेवा करीन मी आज तुमच्या चरणी. दरबारी मुद्रा करते मानाचा या सभारंगणी, मुद्रा करते मानाचा या सभारंगणी.
नारायण नारायण. स्वारी निघाली, स्वारी निघाली, निघाली अमरावतीला. स्वारी निघाली, स्वारी निघाली, निघाली अमरावतीला. इंद्रदेवाच्या देवाच्या हो भेटीला, इंद्रदेवाच्या देवाच्या हो भेटीला. स्वारी निघाले, स्वारी निघाले, निघाले अमरावतीला. स्वारी निघाली, स्वारी निघाले, निघाले अमरावतीला. इंद्रदेवाच्या देवाच्या हो भेटीला, इंद्रदेवाच्या देवाच्या हो भेटीला. स्वारी निघाले, स्वारी निघाले, निघाले अमरावतीला. स्वारी निघाले, स्वारी निघाले, निघाले अमरावतीला. इंद्रदेवाच्या देवाच्या हो भेटीला, इंद्रदेवाच्या देवाच्या हो भेटीला. स्वारी निघाले, स्वारी निघाले, निघाले अमरावतीला. स्वारी निघाले, स्वारी निघाले, निघाले अमरावतीला. इंद्रदेवाच्या देवाच्या हो भेटीला, इंद्रदेवाच्या देवाच्या हो भेटीला. नारायण नारायण. देवादिदेव देवेंद्रा या नारदाचा प्रणाम.
यावे यावे नारदमुनी, आज अचानक काय विशेष?
नारायण नारायण. देवेंद्रा, अरे काहीतरी विशेष बातमी असल्याशिवाय मी कुठेही जात नाही बघ. आणि आज तुझ्यासाठी फार वाईट बातमी घेऊन आलोय.
बोला नारदमुनी, अशी कोणती वाईट बातमी आणि ती माझ्यासाठी?
नारायण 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 नारायण. देवेंद्रा, चक्रपाणी राजाच्या पुत्र सिंद्रासुराने सूर्यदेवाच्या उपासनेने अमरत्वाचे वरदान प्राप्त केले आणि आता तो तुझ्या अमरावतीवरती स्वार करून येत आहे. नारायण नारायण
नारद मुनी, त्याची काय हिंमत आहे ही माझी अमरावती जिंकण्याची?
नारायण नारायण. देवेंद्रा, जे मी पाहिलं ते तुला सांगितलं, आता तुझं रक्षण तूच कर रे बाबा. मी निघालो.
ठीक आहे.
नारायण नारायण. तिन्ही देवांचे राज्य देवेंद्राचे मी डोले भरून पाहिले. तिन्ही देवांचे राज्य देवेंद्राचे मी डोले भरून पाहिले. रूपा पाहोने धुंदा होने मनाए मोहिले. रूपा पाहोने धुंदा होने मनाए मोहिले.
सिंधुरासुर महाराज की, सिंधुरासुर महाराज की.
मुकाटपणे हे अमरावती माझ्या स्वाधीन कर, नाही तर नाहक प्रणाम. अरे आजपर्यंत तू ह्या एकट्याला या अमरावतीचा एकट्याने उपयोग करून घेतलास, पण आता मी आलोय की मुकाटपणे माझ्या स्वाधीन कर, नाही तर पहा तुझा पराक्रम.
सिंदुरासुरा, अरे तुझ्यासारख्या मानवाला हे देवलोक कधी जिंकता येणार नाही. सूर्याच्या वरदाने उन्मत्त झाला, पण हे देवलोक जिंकणे तुला अशक्य आहे.
कोण म्हणे देवलोक जिंकणे अशक्य आहे? इंद्रा.